नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असाल अशी आशा करते. तर आज आहे गुरुवार, स्वामींचा सगळ्यात आवडता दिन आणि आपलाही नाही का. आपण सेवेकरी असल्याकारणाने गुरुवार हा आपल्याला विशेष आवडतो. मला तर विशेष आवडतो. कोणाकोणाला गुरुवार विशेष आवडतो त्यांनी मला नक्की सांगा. तर सकाळी सकाळी चहाने सुरुवात झाली आपली. या चहा घ्यायला सगळेजण. त्यानंतर आज काय काय करणार आहे दिवसभरामध्ये सगळं व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर संपूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. तर रात्री मी ना चणे आणि मटकी भिजवलेली होती पाण्यामध्ये. आज ना मला चण्याची भा उसळ बनवायची होती आणि मटकीची पण बनवायची आहे, पण त्याला आपल्याला अगोदर मोड आणावे लागतील, त्यामुळे मी आज ना चण्याचीच उसळ बनवणार आहे. आणि मटकीला मोड आणण्यासाठी ना मी अगोदर काय करते, रात्रभर पाण्यात भिजू लावते आणि ते त्या पाण्यातून सकाळी काढल्यानंतर माझ्याकडे एक भांडं आहे मोड येण्याचं, प्लॅस्टिकचंच आहे ते, पण त्यामध्ये खूप छान मोड येतात. त्यामुळे मग तिला मोड आलेले नव्हते, तर मी ठरवलं की आज ना चण्याचीच उसळ बनवायची. चणे चण्याची उसळ आणि आज मी करडईची भाजी बनवणार आहे. करडईची भाजी ही ना पाण्यामध्ये आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायची आहे आणि पाणी थोडंसंच टाकायचं, म्हणजे पूर्णपणे आटलं जाईल या पद्धतीने. आणि मग ती भाजी पिळून घ्यायची, त्यात कांदा, लसूण आणि घरी जी वाळलेली मिरची असते ना, मी त्याचीच एक पावडर करून ठेवलेली आहे, तर तीच मिरची मी या भाजीला वापरलेली आहे. ती मिरची यासाठी वापरलेली आहे की मला लालसरपणा नको होता भाजीला, ती भाजी हिरवी दिसली पाहिजे यासाठी मग मी ती वाळलेली मु मिरचीची पावडर वापरत वापरत असते आणि खूप छान कलर येतो. बघा तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे करडईच्या भाजीला. कोरडीच बनवली आहे आणि त्यासोबत आज ना मी चण्याची उसळ बनवणार आहे. चण्याची उसळ जी बनवतो ना आम्ही, तर ती मी घरच्या मसाला टाकूनच बनवते आणि तो मसाला मी घरीच बनवते. मी बाहेरचा मसाला कुठलाही वापरत नाही भाजीला. तुम्हाला जर माझा मी कशा पद्धतीने मसाला करते ते जर बघायचे असेल तर आपल्या चॅनलवरती ती व्हिडिओ आहे काळ्या मसाल्याची, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि तो मसाला मी या पद्धतीने केलेला आहे की ज्या लोकांना ॲसिडिटीचा जास्त त्रास आहे तर त्यांच्यासाठी तो मसाला आहे. म्हणजे जास्त हार्ड नाही, शार्प नाही, त्याने जळजळ वगैरे अजिबात होत नाही. अगदी फक्त सुगंधासाठी त्यात खडे मसाले वापरलेले आहे आणि मिरची पावडरही जास्त वापरलेली नाही त्याच्यामध्ये, फक्त कलरसाठी मिरची पावडर वापरलेली आहे मी. तर तोच मसाला मी यूज करते. माझ्या पद्धतीने नक्की मसाला बनवून बघा. आणि ही भाजी मी बाहेरचे इतके मसाले टाकून बनवली पण आम्हाला आवडली नाही.
आम्हाला फक्त ह्या घरच्याच मसाल्याची ही भाजी आवडते, म्हणून तुम्ही नक्की एकदा करून बघा माझ्या पद्धतीने मसाला. तर मी इथे ना चणे शिजवून घेतले होते, चार ते पाच शिट्ट्या करून मस्त कुकरला लावलेले होते. आणि त्यात मग कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट आणि घरचं काळं तिखट आपलं, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि हळद पावडर एवढंच टाकायचं आहे, बाकीचं काहीच टाकायचं नाही आहे. पण ही भाजी इतकी छान आणि अप्रतिम होते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आज महाराजांना नैवेद्य पण दाखवायचं होतं मला. आणि आज गुरुवारच्या दिवशी आपण थोड्या काही विशेष सेवा करतो, म्हणजे मी तरी करते, नित्यसेवा तर असतेच, पण मी गुरुवारच्या दिवशी एक स्वामीचरित्र पूर्ण पारायण वाचत असते. तर मग आपल्याला सकाळी उठल्यापासून बारापर्यंत आपण वाचन करू शकतो किंवा साडेबारा नंतर संध्याकाळी सातपर्यंत आपण वाचन करू शकतो. फक्त बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला वाचन करायचं नसतं, कारण की महाराजांची त्यावेळेस जेवणाची वेळ असते. तर आपला आपल्याला जर सकाळी नैवेद्य दाखवायचा असेल तर आपला बारापर्यंत हा स्वयंपाक झालेलाच हवा. म्हणून मग मी आज सकाळी लवकर स्वयंपाकाला लागले. तर इथे चण्याची उसळ आपली तयार झाली आहे, बघा किती सुंदर दिसते. आणि त्यासोबत थोडासा भातही लावून घेतला. महाराजांना आपल्याला वरण भात भाजीपोळी असं नैवेद्य दाखवायचा असतो. मग इथे नैवेद्याचं ताटही तयार करून घेतलं. करडईची भाजीचा कलर बघा किती छान हिरवा आलेला आहे. जर का तुम्ही लाल मिरची पावडरचा वापर केला तर ती भाजी पूर्ण लाल दिसते आणि मला तशी आवडत नाही, म्हणून मग मी ती भुरक्याच मिरचीची पावडर वापरते. मग इथे नैवेद्याचं ताट तयार करून घेतलं आणि महाराजांना नैवेद्य दाखवला. महाराजांना नैवेद्य दाखवताना त्या नैवेद्याच्या ताटामध्ये प्रत्येक पदार्थावरती आपल्याला ना तुळशीपत्र वापरायचे आहे, कारण की महाराजांना नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र नसले तर तो महाराज तो नैवेद्य महाराजांना अर्पण होत नाही. तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचे आहे ताटाभोवती आणि त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम अपरब्रह्मणे अम अमृततत्वाय स्वाहा अशा पद्धतीने मंत्र म्हणून महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आता महाराजांना मी नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर लगेचच मग मुलालाही विचारले जेवायचं का, कारण की त्याचंही काम चालू होतं आणि मलाही काम करायचे होते. हे ब्लाऊज अर्धं शिवलेलं होतं, हे कंप्लीट करायचं होतं मला. मग त्याने जेवायला जेवण्यास हो म्हटल्यानंतर मग मी त्याला वाढून दिले, कारण की मलाही नंतर दुपारी स्वामीचरित्र वाचायचे होते, त्यानंतर मी जेवणार होते. त्यानंतर जेवण झाल्यानंतर मग मी हे ब्लाऊज कंप्लीट केला पूर्ण. तर बघा याच्या अशा पफ स्लीव्ज नेट लावून आपण हे ब्लाऊज तयार केलेला आहे. प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे हा आणि बोटनेकमध्ये पण आहे. बॅकला अशी डिझाईन टाकली आहे आपण आणि हे ट्रेंडिंगचे लटकन्स लावलेले आहेत. तर कशी वाटली ही डिझाईन मला नक्की सांगा.
खूप छान दिसत होतं आणि जिचं जे ब्लाऊज होतं तिलाही फार आवडलं. खूप सुंदर दिसत होतं घातल्यानंतर. त्यानंतर मला अजून हे ब्लाऊज कटिंग करायचे होते आणि एक ब्लाऊज कटिंग केलेला होता, तो स्टिच करायचा होता. दिवसभरात माझं हेच रुटीन असतं, देवपूजा, स्वयंपाक आणि उरलेल्या वेळामध्ये मग माझं स्टिचिंगचं काम असतं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.